नमस्कार नांदेडकर, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Deepak Rock,s. तर आपल्या nandedmadhye Shri Guru Tegh Bahadur Sahebji यांच्या 350व्या शहीदी समागमानिमित्त हिंद दी चादरचा 2 दिवस कार्यक्रम आहे, 24 आणि 25 जानेवारी. तर आज आहे 24 जानेवारी. आपण दिवसाचे ब्लॉग 3 टाकलेले आहेत. तर भरपूर जणांचं म्हणणं होतं की एक नाईटचा ब्लॉग टाका, तर तुमच्यासाठी हा नाईटचा ब्लॉग आहे. नाईटचा व्ह्यू बघू शकतात. तर नाईटला इथे काय काय आहे पाहण्यासारखं तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण दिसून जाईल. चला तर मग ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. चला मग बघत पुढे. बघू शकतात मित्रांनो, इथं नाईटचा व्ह्यू कसला भयानक दिसायला आहे. तर ज्या नांदेडकरांनी अजून आतापर्यंत आले नाहीत त्या नांदेडकरांनी नक्कीच एकदा नाईटला व्हिजिट द्या, कारण नाईटचा व्ह्यू असा आहे की डोळ्याचं पारणं भेटेल तुमच्या. आणि नाईटला येणाऱ्यांची संख्या बघा, आज पहिलाच दिवस आहे, तर अजून हा उद्याचा दिवससुद्धा कार्यक्रम आहे. तर ज्यांनी अजून बघितलं नसेल, किमान हा ब्लॉग बघितल्यानंतर तरी तुम्ही नाईटला एकदा नक्कीच व्हिजिट करसाल. एवढं सुंदर आहे. आणि आतमध्ये सुद्धा झुंबर वगैरे एवढे छान आहेत. तुम्हाला आतमधला व्ह्यू दाखवल्यावर तर तुम्ही 100% आल्याशिवाय राहणार नाही. चला तुम्हाला मी आतमधला व्ह्यू दाखवतो की आतमध्ये कसं आहे इथं. तर मित्रांनो, इथं मेन जे प्रवेशद्वार आहे आतमध्ये जाण्यासाठी, तर इथं आल्यानंतर एक गोष्ट लक्षात ठेवा की इथं प्रत्येकाकडे दस्ते असले पाहिजे. आता इथं गुरुद्वारातर्फे भरपूर दस्ते अरेंज केले होते, पण येणाऱ्यांची संख्या एवढी आहे की त्या दस्त्यासुद्धा संपलेल्या आहेत. त्याच्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून हेच सांगणे की उद्यासुद्धा एक दिवस चालणार आहे, तर प्रत्येकाने येताना आपापली डोक्यावर दस्ती आणा. जर दस्ती नसेल तर तुम्हाला आतमध्ये प्रवेश भेटणार नाही, एवढं मात्र नक्की. आत्ताच क्लिअरली सांगतो, आता ह्या भाऊकडे दस्ती नाही, त्याच्यामुळे वेट करते की दस्ती भेटेल म्हणून. जर डोक्यावर दस्ती नसेल तर तुम्हाला आतमध्ये प्रवेश नाही. चला बघूत पुढे.
ਮਹਿਮਾ ਹੈ। ਇਦਾਂ ਸੂਰਿਆਂ ਦੇ ਵਿੱਚੋਂ, ਤਲਵਾਰ ਧਾਰੀਆਂ ਦੇ ਵਿੱਚੋਂ ਗੁਰੂ ਤੇਗ ਬਹਾਦਰ ਦੀ ਤੇਗ ਦੀ ਮਹਿਮਾ ਪ੍ਰਗਟ ਹੈ। ਵਹਾਬਦੀਨ ਕਹਿੰਦਾ ਫਿਰ ਲੱਗਦਾ।
तर हे बघू शकतात नांदेडकरांनो, हे आपल्या हिंद दी चादरचा जो कार्यक्रम होता, इथे लंगर सेवाचं जे किचन आहे ते किचन रूम बघू शकतात. लाखो लोकांचा स्वयंपाक चालू आहे, 15 ते 20 लाख लोकांचं जेवण आहे, तरीसुद्धा स्वच्छता बघू शकतात किती मेंटेन केलेली आहे. मानावं लागेल यांच्या मॅनेजमेंटला की एवढ्या लाखो लोकांचं जेवण असताना सुद्धा स्वच्छता एवढी प्रॉपर मेंटेन केलेली आहे त्यांनी. कुठल्याही प्रकारचं घाण तुम्हाला दिसणार नाही, एवढं स्वच्छ आहे. हे किचन रूम आहे संपूर्ण. इथेच लाखो लोकांचं जेवण बनतंय. इथून लगेच हे बघू शकतात गरम गरम इथे लंगर सेवा सुद्धा चालू आहे. इथेच जेवणाची सुद्धा व्यवस्था आहे, त्याच्यामुळे बघू शकतात गरम गरम जेवण. सकाळच्या 8 पासून ते संध्याकाळच्या 10 पर्यंत कार्यक्रम आहे, पण जेवण हे रात्रभर इथं चालूच आहे. शिजवून अजून सुद्धा बघू शकतात वर पातेले गरम गरम चालूच आहेत आणि इकडे गरम गरम अन्न लोकांच्या पोटामध्ये जात आहे. तर खरंच मानावं लागेल. आणि हे आपल्या nandedच्या गुरुद्वारा लंगर साहेब यांच्यातर्फे हे जे लंगर चालवलं जाते, बघू शकता तिथं टोमॅटोचे भाजीपाल्यांचे बॅरकेट आहेत. लाखोंच्या संख्येने म्हणतात काय म्हणतात बॅरकेट दिसतील तुम्हाला इथं हजारोंच्या संख्येने.
<coughs> हे किचन रूम बघू शकतात सगळी. चला पुढे बघूयात अजून. बघू शकतात मित्रांनो, पाण्याचे बॉक्स किती आहेत. तर पाण्याच्या तब्बल 25 ते 30 लाख पाण्याच्या बाटल्या आणलेल्या आहेत. हे सगळ्यांना आपण मागं रील्समध्ये पण सांगितलं आहे की 25 ते 30 लाख पाण्याच्या बाटल्या मागवलेल्या आहेत. म्हणजे कोणालाही पाण्याची कमी नाही, कारण लंगरची सुविधा अशी केलेली आहे की 15 ते 20 लाख लोक जेवतील, त्या हिशोबानं 25 ते 30 लाख पाण्याचा स्टॉक यांनी मागवलेला आहे. त्याच्यामुळे पाण्याचे बॅरकेट्स बघू शकतात इथं आहेत. भरपूर ठिकाणी तुम्हाला पाण्याचे बॅरकेट दिसू शकतील, जे की पाणी पिण्याची एकदम मस्त सुविधा आहे. चला बघूत अजून पुढे. बघू शकतात मित्रांनो, वैद्यकीय सहाय्यता कक्ष, निशुल्क मेडिकल कॅम्प व दवाई वितरण. म्हणजे इथं तुम्हाला फ्रीमध्ये चेकअप करता येणार आहे. हे दिवसाला चालू आहे. सकाळच्या टायमाला एवढा गर्दा होता इथं, तुम्ही सकाळच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल. इथं तुम्हाला तुमचे नेत्र तपासणी म्हणजेच डोळ्याची तपासणी फ्रीमध्ये करून भेटणार आहे. आणि त्याचनंतर इथं तुम्हाला वेगवेगळ्या बिमारीवर टॅबलेटसुद्धा दिल्या जातात. त्याच्यामुळे हे बघू शकतात, इथं निशुल्क सेवा आहे. दुपारीच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल की भरपूर जणांनी हे बघितलं असेल, कॅम्प चालू होता. भरपूर लोक जे वयस्कर लोक होते त्यांचे डोळ्याचे चेकअप चालू होते आणि भरपूर जणांना टॅबलेटसुद्धा भेटलेले आहेत दुपारच्या टायमाला. तर हे उद्यासुद्धा चालू असणार आहे, याची नोंद सगळ्यांनी करून घ्या. बघू शकतात मित्रांनो, इथं फ्रीमध्ये सूपचं वाटप चालू आहे. त्याच्यामुळे इथं तुम्हाला गर्दा जास्त दिसेल, कारण आता रात्रीचा व्ह्यू आहे, रात्रीला आहे थंडी, तर इथं गरम गरम सूप भेटत आहे. त्याच्यामुळे अनेक नांदेडकर तसेच बाहेर बाहेर गावातून येणाऱ्या लोकंसुद्धा मस्तपैकी सूपचा आस्वाद घेत आहेत असंच म्हणावं लागेल. आणि सूप हे एक नंबर लागतं इथं. आपण एक ग्लास ऑलरेडी पिलेला आहे, तर मित्राला पाठवले अजून एक आणायला. त्याच्यामुळे बघू शकतात भाई इथं सूप पिण्यासाठी गर्दा. त्याच्यामुळे नाईटला उद्याला नक्की विजिट द्या ज्यांना माहिती नसेल. आणि सूप एक नंबर लागायला आहे. हे बघू शकता मित्रांनो, हे जे आहेत गोल, हे बसण्यासाठी ठेवलेलं आहे, कारण दुपारच्या टाईमला ऊन असतं. त्याच्यामुळे इथं बऱ्याच लोकांना निवांत जरासा आराम करण्यासाठी म्हणून हे बसण्याचं ठिकाण आहे. बघू शकतात वरून पूर्ण हे आहे, जेणेकरून तुम्हाला ऊन लागणार नाही. आणि हे एक नाही, इथं एक आणि पलीकडे हे असे दोन बनवलेले आहेत, जेणेकरून इथं फॅमिलीला, लहान लेकरांना जर ऊन लागत असेल तर इथं बसण्याची व्यवस्था केलेली आहे. हे दुपारच्या टायमाचा प्रश्न आहे, संध्याकाळी तर प्रश्नच नाही, पण निवांत बसण्यासाठी आहे सुद्धा हे सुद्धा. ते बघू शकतात मित्रांनो, विशेष सूचना आहे, मद्यपान करणं मना आहे. म्हणजे इथं कोणी जर दारू पिऊन येत असेल तर इथं मार खाल्ल्याशिवाय वापस जाणार नाही, कारण हे पवित्र स्थान आहे. इथं दारू, सिगरेट, तंबाखू हे काहीच जमणार नाही. त्याच्यामुळे इथं क्लिअर क्लिअर भरपूर जागी बोर्ड दिसतील तुम्हाला की इथं धूम्रपान करण्यास सक्त मनाई आहे. जर तुम्ही नशा वगैरे करून आला तर तुम्हाला 100% मार बसेल इथे, कारण हे पवित्र स्थान असतं, सगळ्यांना माहिती पाहिजे आणि माहिती आहे सगळ्यांनाच. त्याच्यामुळं जाणून जर कोणी दारू पिऊन येणारे येत असतील तर अगोदरच खबरदार व्हा, खबरदार व्हा. इथं जर तुम्ही नशेमध्ये भेटला तर तुम्हाला 100% मार बसेल. त्याच्यामुळं पिदाड्या दारू पिणाऱ्या लोकांनी विचार करून या इकडे.
तर हे बघू शकतात मित्रांनो, कचरा कुंडीचा जो वापर आहे ते व्यवस्थित करा म्हणून. आणि इथं बघू शकतात कचरा कुंडीच्या किती गाड्या आहेत. म्हणजे इथं कसं आहे, जेवणाची व्यवस्था आहे, 15 ते 20 लाख लोकांचा स्वयंपाक आहे. त्याच्यामुळे जो पाण्याच्या बाटल्या असतात, हे जे अशा इतरत्र जो कचरा टाकलेला असतो, तर त्याचं नियोजन करण्यासाठी कचऱ्याच्या गाड्या कंटिन्यू येणं जाणं चालू आहेत. म्हणजे इथं गाडी भरली की लगेच डम्पिंग गाडी जिथं कुठं असतं तिथं डम्पिंगमध्ये टाकून गाड्या जशाला तशा. आणि एक गाडी नाही, कमीत कमी इथं 50 एक गाड्या तरी असतील टोटल. म्हणजे स्वच्छता याच्यामुळेच मेंटेन आहे. आपण मगाशी म्हणलं किचन रूममध्ये की एवढी स्वच्छता कशी, त्याचं कारण हे आहे की इथे घंटा गाडी म्हणजे इथंच आहेत गाड्या स्वच्छतेच्या. जो काय कचरा असेल तो लगेच फेकल्या जाते. चला बघू पुढे. तर नांदेडकरांना एकदा नक्की विजिट द्या सगळ्यांनी. इथं आल्यानंतर जे माहोल आहे ते पाहण्यासारखं आहे, सगळ्यांनी नक्की एकदा विजिट द्या. तर मित्रांनो, इथं बघू शकतात हिंद दी चादर श्री गुरु तेग बहादूर साहेबजी 350वे शहीदी समागम विरासते सिकी. म्हणजे इथं संपूर्ण श्री गुरु तेग बहादूर साहेबजी यांचा इतिहास आणि त्याच नंतर इथं शस्त्र वगैरे, तलवार, खंजीर जे काय असतील ते संपूर्ण तुम्हाला इथं पाहायला भेटून जातील. बघू शकता तिथून दुरूनच दिसते काचामध्ये वेगवेगळ्या त्या काळातले जे खंजर, तलवार, हत्यार जे श्री गुरु तेग बहादूर साहेबजी व त्यांचे जे त्यांच्यासोबत राहणारे होते शिपाई, त्यांचे सगळे जे हत्यार आहेत ते तुम्हाला याच्यामध्ये भेटून जातील. इथं संपूर्ण इतिहास जर पाहायचा असेल तर मध्ये तुम्हाला दिसून जाईल. तर इथं सगळ्यांनीच एकदा नक्की व्हिजिट द्या. श्री गुरु तेग बहादूर यांनी जे लढाया जिंकल्यात त्या कशा प्रकारे, त्यांचा इतिहास काय, ते संपूर्ण तुम्हाला इथं भेटून जाईल. तर इथं बघू शकतात मित्रांनो, श्री गुरु गोविंद सिंगजी लंगर सेवा. इथे तुम्हाला श्री गुरु आनंद देवीजी असे तुम्हाला 4 पेंडॉल इकडे आहेत आणि पलीकडे बघितलं तर तिकडे पलीकडे 4 पेंडॉल, म्हणजे टोटल असे 8 ठिकाणी लंगरची सेवा चालू आहे, ज्या एका ह्याच्यामध्ये किमान 2 ते 2,500 लोक बसून जेवतील एवढं भव्य दिव्य असं हे पेंडॉल आहे, जे की इथं जेवणाची व्यवस्था आहे. सकाळी 8 वाजल्यापासून ते संध्याकाळी 10 वाजेपर्यंत हा कार्यक्रम जरी असला तरी इथं जेवण तुम्हाला 24 तास मिळेल, 24 आणि 25 तारीख. तर हे टोटल 8 पेंडॉल आहेत, इकडे 4 आणि याच पलीकडच्या साईडने तिकडे 4, असे टोटल 8 पेंडॉल आहेत. इथं जेवणाची व्यवस्था आहे. कोणी लक्ष राहू द्या, हे पिवळ्या कलरचे आहेत संपूर्ण. या ठिकाणी इथं जेवण आहे. भरपूर जण विचारतात की जेवणाचं कुठे आहे, तर हे पिवळे पेंडॉल आहेत जे की तुम्हाला इथं जेवण भेटून जाईल. लंगर सेवा म्हणता येईल त्याला आपल्याला. आणि हे आपल्या नांदेडच्या गुरु गोविंद सिंग लंगर सेवा यांच्यातर्फे आहे हे सगळं. चला बघूत आपण सुद्धा जेवण करून. बघू शकतात मित्रांनो नाईटचा व्ह्यू कसा आहे इथे. एवढं प्रसन्न वाटतं नाईटला, इथं बसण्यासाठी जागा सुद्धा आहे, बघू शकतात.
आज पहिला दिवस आहे, येणाऱ्यांची संख्या चालूच आहे. सकाळपासून 8 वाजल्यापासून तर संध्याकाळी 10पर्यंत हा प्रोग्राम आहे. हे बघू शकतात बाहेरचा परिसर. पलीकडं प्रत्येक ठिकाणी स्टॉल वगैरे काही ना काही आहेत. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सगळंच दाखवतो. तर हे बाहेरचा नाईटचा व्ह्यू आहे सगळा. चला बघू मित्रांनो, इथून आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला आल्याबरोबर इथं जोडाघर दिसतील. A B C D असे 4 जोडाघर इथे बघू शकतात लाईनीने. तिकडून सुरुवात आहे, 1 नंबर A B C आणि D असे 4 जोडाघर आहेत. म्हणजे इथं आल्यानंतर तुम्हाला चप्पल व्यवस्थितपणे त्या जोडाघरमध्ये गेल्यानंतर तुम्हाला चप्पल ठेवल्यानंतर एक टोकन दिलं जातं, जसं आपल्याला गुरुद्वाऱ्यामध्ये भेटतं ते टोकन घेऊन चप्पल त्यांच्याकडे द्यायची आणि जाताना तेच टोकन वापस करून आपली चप्पल घेऊन जायची. तर हे इथं जोडाघर आहे. तरी काही नालायक लोक ज्यांना माहिती नसेल इथं वारंवार सूचना करत आहेत की चप्पलमध्ये ठेवा, तरीसुद्धा इथं बाहेर चप्पल सोडायलेत. बघू शकतात तिथं जोडाघर असताना सुद्धा इथं वारंवार सूचना चालू आहेत की चप्पल कोणी बाहेर सोडू नका, तरीसुद्धा लोक ऐकणारे नाहीत. असे लोक महाराष्ट्रामध्ये आहेत म्हणूनच आज महाराष्ट्राची ही गती आहे. चला बघूत अजून पुढे काय काय तुम्हाला दाखवतो सगळं. मित्रांनो, रात्रीला कसा गर्दा आहे ते. आता वाजले संध्याकाळचे 9, तरीसुद्धा पब्लिक बघू शकतात रोडनं. कारण इथं बघू शकता तिथं निशुल्क स्टॉल म्हणून भरपूर स्टॉल आहेत. इथे तुम्ही जर दुपारच्या टायमाला आलात तर तुम्हाला इथं फ्रीमध्ये केळी, त्याचनंतर सफरचंद, वेगवेगळ्या प्रकारचे ज्यूस, रसना, भरपूर काही वटाणे, बदामाचा शिरा असेल तर भरपूर काही तुम्हाला खायला भेटेल जर तुम्ही दुपारच्या टायमाला आलात. म्हणजे सकाळी 8 वाजल्यापासून जर तुम्ही संध्याकाळच्या 6 वाजेपर्यंत जर तुम्ही इथं आलात तर तुम्हाला प्रत्येक मार्केटमध्ये काही ना काही खायला भेटेल, एवढं मात्र नक्की. कारण हा नाईटचा ब्लॉग आहे, नाईटला नसेल कदाचित, पण दुपारच्या टायमाला इथं फुल खाण्यासारखं आहे. प्रत्येक ह्याच्यात तुम्हाला पुरी भाजी असू द्या किंवा खिचडी असू द्या किंवा रसना असू द्या, केळी असू द्या, भरपूर काय तुम्हाला इथं भेटून जाईल. कसं काय नांदेडकर, संध्याकाळच्या टाइमला काय तेवढा भारी दिसणार आपला फेस. इथं बघू शकतात मित्रांनो, तुम्हाला इथून पार्किंग करावं लागेल. पार्किंगची सुरुवात जी आहे ते आपल्या नांदेडचं बघू शकतात, हे यशोसाई हॉस्पिटल, त्याच्या समोरच जे ग्राउंड आहे तिथं पार्किंगची सुविधा आहे. म्हणजे इथून मध्ये भरपूर ठिकाणी पार्किंग आहे, पण इथं शेवटचा पार्किंगचा टप्पा आहे. इथं पार्किंगची व्यवस्था संपूर्ण आहे यशोसाई हॉस्पिटलच्या पाठीमागेच. आणि बाकी मग पलीकडे तिकडं पुढं सुद्धा बऱ्याच ठिकाणी पार्किंग आहे. जर हाऊसफुल झालं तर इथं पार्क करावं लागेल तुम्हाला गाडी. बघू शकतात. चला तर बघितलं मित्रांनो, हा होता हिंद दी चादरचा नाईटचा ब्लॉग. जे भरपूर जण म्हणत होते कमेंट बॉक्समध्ये की दादा नाईटचा ब्लॉग टाका, तर आता नाईटचा ब्लॉगसुद्धा हा अपलोड केलेला आहे आपण. तर नांदेडकरांनो, ज्यांनी हा ब्लॉग बघितला आहे त्या नांदेडकरांनी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, ज्यांनी अजून सबस्क्राईब केलं नसेल. कारण असेच आपल्या नांदेडमध्ये जेवढे काही इव्हेंट होतील, मोठमोठे कार्यक्रम होतील, ते आपल्या यूट्यूब चॅनलला येत राहतील. आपल्या नांदेडमध्ये जास्त काही क्रिएटर नाहीत यूट्यूबर. आपलं एक चॅनल आहे जे हळूहळू ग्रोथ होते तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळेच. त्याच्यामुळे ज्या नांदेडकरांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, त्या नांदेडकरांनी तरी किमान हा ब्लॉग बघितल्यानंतर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि पुढचा ब्लॉग कुठला टाकू तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. बाकी सगळ्या नांदेडकरांना जय महाराष्ट्र, जय नांदेडकर, वाहेगुरुजी दा खालसा, वाहेगुरुजी दी फतेह.